अंबा घाटात घडलेली ही सत्यकथा. एस टी चालक श्रीकांत मोरे व त्याचा सवंगडी S T bus conductor Kishor Naik या दोघांसोबत त्या रात्री अंबा घाटात जे घडले ते अतिशय भयंकर होते. साल एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये घडलेली ही घटना. त्या रात्री त्या दोघांसोबत अंबा घाटात जे घडले ते आजही त्यांच्या स्मरणात आहे. ती भयंकर घटना ते दोघे आजही विसरू शकले नाहीत. ते वर्ष एकोणीसशे पंच्याऐंशी, तो महिना डिसेंबरचा आणि ती रात्र अमावस्याची. त्या रात्री एस टी चालक श्रीकांत मोरे व S T conductor Kishor Naik यांची रात्रपाळी होती. इतर दिवसांच्या तुलनेत त्या दिवशी बस डेपोमध्ये प्रवाशांची संख्या फारच क्वचितच होती. बहुतेक त्या दिवशी अमावस्या होती म्हणून की काय, त्या रात्री लोकांनी प्रवास करणे टाळले असावे. त्या दोघांनी, श्रीकांत मोरे आणि किशोर नाईक यांनी बसचा ताबा घेतला. बस जेमतेम अर्धीच भरली होती तेव्हा. डिसेंबरचा महिना म्हणजे साहजिकच थंडीचे दिवस. वातावरण अगदी गारठले होते. कडाक्याची थंडी पडली होती तेव्हा. आणि एकदाची ती बस डेपोमधून बाहेर निघाली. थंडीची तीव्रता अधिक असल्यामुळे बसमधल्या प्रवाशांनी बसच्या खिडक्या बंदच ठेवल्या होत्या तेव्हा. व्यवस्थितपणे श्रीकांत बस चालवत होता आणि किशोरने प्रवाशांची तिकिटे काढत आपल्या नेहमीच्या जागेवर म्हणजे श्रीकांतच्या बाजूच्या सीटवर जाऊन बसला. बराच वेळ असाच प्रवास चालत होता आणि एक एक करत ते सगळेच प्रवासी आपापल्या स्थानकावर उतरत होते. बस अंबाघाट सर करण्या अगोदरच सगळेच प्रवासी आपापल्या स्थानकावर उतरून गेले. आता बस पूर्णतः रिकामीच होती. फक्त श्रीकांत आणि किशोर तेवढेच ते त्या बसमध्ये होते. आता अंबाघाट लागला होता. व्यवस्थितपणे त्या अंबाघाटच्या रस्त्यावरून श्रीकांत मध्यम गतीने आणि सावधगिरीने बस चालवत होता आणि किशोरने त्याच्यासोबत आणलेल्या त्या थर्मसमधल्या चहाचा घोट घेत ते गप्पा मारण्यात रंगून गेले.
आणि तेवढ्यात त्यांची नजर समोर रस्त्यावर पडली. रस्त्याच्या कडेला एक बाई हातवारे करत बस थांबवायला सांगत होती आणि तिच्या कडेला एक लहान बाळ होते आणि ते बाळ सारखे जोरजोरात रडत होते. ते दोघे श्रीकांत आणि किशोर संभ्रमात पडले, कारण एवढ्या रात्री आणि तेही या निर्जन्य घाटातल्या रस्त्यावर ही बाई एकटी काय करते. पण तिच्या कडेला रडत असलेल्या त्या बाळाकडे पाहून त्यांना त्या बाईवर तसा नेगेटिव्ह संशय आला नाही आणि त्यांनी ती बस त्या बाईजवळ जाऊन थांबवली. ओ ताई, बस का थांबवायला सांगितली आणि एवढ्या रात्री आणि तेही या निर्जन रस्त्यावर तुम्ही एकटे इथे काय करताय आणि हा तुमचा मुलगा सारखा का रडत आहे? किशोर त्या बाईची विचारपूस करत तिला म्हणाला, माझं बाळ खूप आजारी आहे हो, तो तापाने अगदी फणफणतोय, त्यामुळे तो सारखा रडत आहे, म्हणून डॉक्टरकडे जायला निघाले, पण बराच वेळ झाला, एकही वाहन इथून जाताना मला दिसले नाही. माझ्या मुलाचं काही बरं वाईट झालं तर मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही. मला त्या डॉक्टरपर्यंत तुम्ही सोडलात तर लई उपकार होतील हो तुमचे. ती बाई काहीशी रडक्या आवाजात श्रीकांत व किशोरला म्हणाली. श्रीकांत आणि किशोरलाही हे सगळं ऐकल्यानंतर तिची दया आली आणि तसं त्या बाईला त्यांच्या बसमध्ये बसायला सांगितले. तसं ती बाई आपल्या मुलाला घेऊन त्या बसमध्ये येऊन बसली. ते लहान मूल अजूनही रडतच होते. श्रीकांतने बस स्टार्ट केली आणि काहीसा बसला वेग देत तो ड्राईव्ह करू लागला आणि काही क्षणाने त्या बाईने श्रीकांतला बस थांबवायला सांगितली. तसं श्रीकांतनेही ते बस थांबवली आणि त्या दोघांनी पाहिले की आजूबाजूला भयंकर काळोख पसरला होता. इथे एखादी वस्ती त्यांच्या नजरेत दिसतच नव्हती. आणि तेव्हाच ती बाई बसमधून उतरताच त्या दोघांना म्हणाली, दादा, अंधार बराच आहे. या रस्त्याला लागून खाली जाणारी एक पायवाट आहे आणि काही अंतरावर जवळच त्या डॉक्टरचं घर आहे. तिथपर्यंत मला सोडला तर लई उपकार होतील हो तुमचं. त्या बाईजवळ टॉर्च नव्हती आणि साहजिकच या अंधारातून त्या पायवाटेवरून ती बाई कशी जाईल, म्हणून किशोरने आपली टॉर्च हातात घेतली व तो त्या बाईला त्या डॉक्टरकडे सोडायला तिच्या पाठोपाठ त्या पायवाटेवरून टॉर्च भिरकावत जाऊ लागला.
आणि अचानक चालता चालता त्याचा पाय एका दगडाला लागला आणि तसाच तो त्या जमिनीवर पडला. सुदैवाने किशोरला लागले नाही, पण जेव्हा त्या जमिनीवर पडलेल्या त्या टॉर्चच्या प्रकाशात त्याने जे पाहिले ते पाहून त्याची बोबडीच वळली. त्या टॉर्चचा प्रकाश समोरच पडला होता, ज्या पायवाटेवरून पुढे पुढे ती बाई जात होती. आणि किशोरने पाहिले त्या बाईचे पाय जमिनीवरून काही अंतरावर वर होते आणि तेही उलटे पाय होते तिचे. हे दृश्य पाहून किशोर समजून गेला की हा प्रकार काही साधासुद्धा नाही, हा भूताटकीचाच प्रकार आहे ते. याचा अर्थ ही बाई ही बाईसुद्धा भूतच आहे ते. आणि तो तसाच घाबरतच जमिनीवरून उठला आणि मागे वळून कसंबसं स्वतःला सावरत पळू लागला. त्या बाईला ही गोष्ट कळताच तिने भयंकर किंचाळी फोडली आणि तीसुद्धा आता किशोरच्या मागावरच होती. किशोर कसंबसं पळत त्या बसपर्यंत पोहोचला. बसमध्ये येताच त्याने श्रीकांतला हाताच्या इशाऱ्याने बस सुरू करायला सांगितली. धावून धावून त्याचा श्वास फुलला होता आणि तो प्रचंड घाबरला होता, म्हणून त्याच्या तोंडून शब्द फुटतच नव्हते बाहेर. आणि इतक्यात ती बाईसुद्धा किशोरचा पिछा करत त्या बसपर्यंत आली आणि हाताचा थापा त्या बसच्या दारावर आदळत ती त्या बसचा दार उघडायला सांगत होती सारखी. आणि त्या बसच्या अवतीभवती ती फेऱ्या घालू लागली. ती बाई आता विचित्रच दिसत होती. डोळे पूर्णतः सफेदच दिसत होते तिचे. चेहरा काहीसा चिरडलेला, चेहऱ्यावरचा मांस काहीसा रक्ताने लोंबकळत होता. आणि त्या बाईचा तो लहान मुलगा तो सुद्धा अगदी रक्तबंबाळ भयानकच दिसत होता आता. हे सगळं पाहून श्रीकांतसुद्धा समजून गेला, हा काहीतरी विचित्र भूताटकीचाच प्रकार आहे ते. त्याने लगेच बस स्टार्ट केली आणि बसला वेग देत तो बस चालवू लागला. काही अंतर तो पुढे गेलाच होता की पुन्हा तीच बाई आपल्या लहान मुलाला कडेवर घेत, पण आता ती रस्त्याच्या अगदी मधोमध उभी होती. पण श्रीकांतने बस न थांबवता त्याने ती बस तिच्या अंगावरूनच नेली आणि तशीच ती बस काही अंतरावर पुढे जाऊन अचानक बंद पडली. श्रीकांतने ती बस चालू करण्याचा बराच प्रयत्न केला, पण बस काही चालूच होत नव्हती.
बसची हेडलाईटसुद्धा आता बंद झाली होती. चंद्राच्या त्या अंधुक प्रकाशात तेवढंच काही ते दिसत होतं त्यांना. ते दोघे श्रीकांत आणि किशोर भयभीत नजरेने बसच्या आतूनच अवतीभवती त्यांनी पाहिले, कदाचित ती बाई कुठे त्यांना दिसते की नाही. आणि तेव्हाच त्यांना त्या लहान मुलाचा रडण्याचा आवाज ऐकू आला. त्या लहान मुलाचा तो रडण्याचा आवाज बहुतेक त्यांच्या बसमधूनच येत होता. म्हणून त्या दोघांची नजर बसच्या मागच्या शेवटच्या सीटवर गेली. अंधार असल्यामुळे स्पष्ट दिसत नव्हते त्यांना. त्यामुळे किशोरने आपल्याकडची टॉर्च बसच्या मागच्या सीटवर भिरकावली आणि त्या दोघांचा भीतीचा पारा वर चढू लागला, कारण तीच बाई आपल्या त्या रडणाऱ्या मुलांसोबत बसच्या मागच्या सीटवर बसली होती आणि त्या दोघांकडे पाहत ती विचित्रपणे हसू लागली होती. आणि तशीच ती बाई आपल्या सीटवरून उठली आणि पुढे त्या दोघांजवळ जाऊ लागली. त्या बाईला आपल्याजवळ येत असताना पाहत ते दोघं मात्र प्रचंड घाबरले आणि त्यांनी लगेच त्या बसमधून बाहेर उडी टाकली आणि तसेच पुढे त्या रस्त्यावरून ते दोघे धावतच सुटले. धावता धावता त्या दोघांनी, श्रीकांतने आणि किशोरने मागे वळून पाहिले. ती बाई त्यांना तिथे पाठी कुठेच दिसत नव्हती. पण तिथूनच मागून एक एस टी येताना त्यांना दिसली आणि त्या दोघांनी लगेच हात दाखवत एस टी थांबवायला सांगितली. तशी ती एस टी त्यांच्याजवळ येऊन थांबली. श्रीकांत आणि किशोर लगेच त्या एस टीमध्ये शिरले आणि काहीसे घाबरतच त्या दोघांनी त्या एस टी चालकाला व एस टी कंडक्टरला आपल्यासोबत घडलेला तो भयंकर प्रसंग सांगितला. हे ऐकल्यानंतर तो बस चालक व तो कंडक्टर श्रीकांत व किशोरकडे पाहून जोरजोरात हसू लागले व ते श्रीकांतला आणि किशोरला म्हणाले, पिऊन बिऊन आलात की काय तुम्ही दोघं बी? त्या बाईचा तो मुलगा खरोखरच आजारी आहे, त्याला भरपूर ताप आहे आणि आम्ही आता त्याला डॉक्टरकडेच घेऊन जातोय. ती बाई आता आमच्याच एस टीमध्ये पाठी बसली आहे. श्रीकांतने आणि किशोरने बसच्या मागच्या सीटवर एक नजर मारली. तीच बाई स्मित हास्य देत त्या दोघांकडे पाहत होती. जणू काय आता तिला नवीन शिकार मिळाल्याचे ते ती दर्शवत होती. श्रीकांतने आणि किशोरने त्या बस चालकाला व कंडक्टरला समजवण्याचा प्रयत्न केला. ती बाई मानवीय नाही, ती एक प्रकारे भूतच आहे. पण त्या बस चालकाने आणि कंडक्टरने श्रीकांतचे व किशोरचे ऐकले नाही.
आणि तेव्हाच ती बाई आपल्या जागेवरून उठली आणि श्रीकांत व किशोरच्या दिशेने लगेच येऊ लागली. तिला पाहून श्रीकांत आणि किशोर प्रचंड घाबरले. बस अतिशय वेगाने चालत होती, त्यांना काहीच सुचत नव्हतं आणि तसंच त्या दोघांनी त्या चालत्या बसमधून बाहेर उडी टाकली. त्यामुळे त्यांच्या डोक्याला जबर मार लागला आणि तेथेच ते बेशुद्ध अवस्थेत सकाळपर्यंत पडले होते. सकाळी तेथून जाणाऱ्या एका मालवाहतूक ट्रकवाल्याची नजर त्या दोघांवर पडली आणि त्या ट्रकवाल्याने त्या दोघांना आपल्या ट्रकवर लादून एका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. सुदैवाने त्या दोघांचा जीव वाचला हे महत्त्वाचे, पण हातापायांना व डोक्याला तर जबर मार लागल्यामुळे काही दिवस त्यांना त्या हॉस्पिटलमध्येच राहावे लागणार होते. कमीत कमी दोन महिने कंप्लीट बेड रेस्टची सक्ती डॉक्टरांनी सांगितली. पण ज्या रात्री ही घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी ते दोघे हॉस्पिटलमध्येच होते आणि तेव्हाच हॉस्पिटलमध्ये काही लोकांना बोलताना त्या दोघांनी ऐकले की काल रात्री एका एस टीचा दरीत पडून भीषण अपघात झाला. त्यात एस टी चालक व एस टी कंडक्टर दोघांचा जागेवरच मृत्यू झाला. हे ऐकून श्रीकांत व किशोरला त्या रात्रीचा तो घडलेला प्रसंग आठवला. त्या दोघांनी त्या एस टी चालकाला व कंडक्टरला समजवण्याचा बराच प्रयत्न केला होता, पण दुर्दैव होते त्यांचे, त्या दोघांनी श्रीकांत व किशोरचे ऐकले नाही आणि त्यांना आपल्या प्राणाला मुकावे लागले. या घटनेनंतर जेव्हा कधीही श्रीकांतला व किशोरला त्या रात्रीचा तो भयंकर प्रसंग आठवला की अंगावर सर करून काटाच येतो त्यांच्या.
मित्र हो, या अनुभवाबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका आणि त्यासोबत लाईक्स आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.
तुमच्याकडेही असे काही अनुभव किंवा गोष्टी असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ईमेलवर तुम्ही ते पाठवू शकता.